नमस्कार, मी doctor Sonia from Paras Speciality Clinics. आज हजारो रुग्णांचे ऑपरेशन्स टाळल्यानंतर आमच्या असं लक्षात आलेलं आहे की गुडघेदुखीमध्ये ऐंशी ते नव्वद टक्के रुग्णांमध्ये गुडघ्याच्या ऑपरेशनची काही गरजच नसते. मग या ऑपरेशनची वेळ का बरं येते, यासाठी तुम्हाला गुडघ्याची रचना जी आहे ते आधी समजून घेणं फार महत्वाचं असतं. इथे आपल्याला वरचं मांडीचं हाड दिसत आहे आणि खालचं पायाचं हाड आहे. मग गुडघ्यामध्ये फक्त आणि फक्त सांध्यांमध्ये दोन हाडं आहेत का बरं? तर तसं नाहीये. इथे सिरा असतात, स्नायू असतात, कंडरा असतात. मग उपचाराच्या वेळेस आपल्याला त्यांचा सुद्धा विचार करणं हे फार महत्वाचं असतं. मग हे वरचं मांडीचं हाड आणि खालचं पायाचं जे हाड आहे हे एकमेकांना घासू नये यासाठी याच्यावरती एक गुळगुळीत आवरण असतं, ज्याला आपण कार्टिलेज म्हणतो. तर ह्या कार्टिलेजला जेव्हा इजा होते किंवा कार्टिलेजची झीज होते किंवा गादीची झीज होते, त्यावेळेस हे वरचं मांडीचं हाड आणि खालचं पायाचं जे हाड आहे ते एकमेकांना घासायला लागतं आणि तीव्र अशा वेदना व्हायला लागतात. मग पेशंट सांगतो की गुडघ्यातून कटकट आवाज येतोय किंवा गुडघ्याला हळूहळू सूज यायला लागलेली आहे, डॉक्टर मला पाच ते दहा मिनिटं सुद्धा चालता येत नाहीये, मला खाली मांडी घालून बसता येत नाहीये. अशी लक्षणं जेव्हा आपल्याला दिसायला लागतात तेव्हा आपण डॉक्टरांकडे धाव घेतो. मग ह्या लक्षणांनुसार उपचार करणं महत्वाचं आहे की कारणांनुसार उपचार करणं महत्वाचं आहे? कारण यामागचे सगळ्यात मोठं महत्वाचं जे कारण आहे ते म्हणजे वाढलेलं वजन. त्यानंतर गुडघेदुखी आपल्याला कशामुळे होतीये हे समजणं फार महत्वाचं असतं. त्याच्यामध्ये आमवातामुळे गुडघेदुखी होतीये का, म्हणजेच काय, जर माझा आर ए फॅक्टर पॉझिटिव्ह येत असेल म्हणजे रुमॅटॉइड arthritis आहे का हे चेक करावं लागतं. uric acid वाढलेला आहे का, त्याच्यामुळे मला गुडघेदुखी होत आहे का, किंवा कोणतंही इन्फेक्शन झालेलं आहे आपल्याला तर त्याच्यामुळे गुडघेदुखी होत आहे का, हे पाहणं फार महत्वाचं असतं. मग या कारणांनुसार उपचार करणं हे इथं फार महत्वाचं असतं की कोणत्या कारणांमुळे तुम्हाला गुडघेदुखी होत आहे. तर तुमच्या गादीची झीज झालेली आहे का, त्यामुळे गुडघेदुखी होत आहे का, की आमवात आहे, की uric acid वाढलेला आहे, लिगामेंट टिअर आहे का, की कोणत्या गुडघ्यामध्ये इन्फेक्शन आहे, हे समजून घेणं आणि त्यानुसार उपचार करणं हे इथं महत्वाचं असतं. मग S R D P उपचारांमध्ये आम्ही तेच करतो. S R D P उपचारांमध्ये चार टप्प्यांमध्ये उपचार केले जातात. त्याच्यामध्ये डिटॉक्सिफिकेशन आहे, त्यानंतर स्ट्रेंथनिंग आहे, रूट कॉज रिमूव्हल आहे आणि रिजनरेशन. मग डिटॉक्सिफिकेशन मध्ये आपल्या शरीराची चयापचय क्रिया जी आहे ती हळूहळू सुधारली जाते, त्यामुळे वंगण निर्मितीची प्रक्रिया जी आहे ती वाढते. दुसऱ्या टप्प्यामध्ये स्ट्रेंथनिंग म्हणजे सिरा आणि स्नायू कंडर आहेत त्यांना स्ट्रेंथनिंग म्हणजे ताकद देण्याचं काम इथे केलं जातं. तिसऱ्या टप्प्यामध्ये रूट कॉज रिमूव्हल, जसं की पहिल्यांदा सांगितलं की रूट कॉज रिमूव्हल म्हणजे काय, तर कारणांनुसार उपचार जे आहेत, पद्धती आहेत त्या भिन्न भिन्न आहेत. मग कोणत्या कारणांमुळे आपल्याला गुडघेदुखी झाली आहे त्या कारणांनुसार गुडघ्यावरती उपचार करणं हे फार महत्वाचं असतं. आणि चौथा टप्पा म्हणजे रिजनरेशन. रिजनरेशन मध्ये आपण वंगण निर्मितीची प्रक्रिया पुन्हा चालू करतो आणि वंगण तयार होण्यासाठी मदत होते. ह्या चार टप्प्यामध्ये आपण S R D P treatment देतो.
साधारणतः बाम आणि तेल पासून चालू झालेला जो गुडघेदुखीचा प्रवास आहे तो ऑपरेशन पर्यंत कधी जाऊन पोहोचतो हे आपल्याला समजतच नाही. तर गुडघेदुखीकडे दुर्लक्ष न करता योग्य वेळीस योग्य निदान आणि उपचार जर पेशंटला मिळाले तर गुडघेदुखी ही निश्चितपणे बरी होऊ शकते आणि पुढे येऊ घातलेलं ऑपरेशन सुद्धा आपण निश्चितपणे टाळू शकतो. धन्यवाद.